श्री देवेंद्रजी फडणवीस, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार यांच्या शुभहस्ते श्वास फाउंडेशन संचलित अटल स्वास्थ्य रथ भव्य लोकार्पण सोहळा व जाहीर सभा. नऊ ते चौदा वयोगटातील दहा हजार मुलींना गर्भाशय कॅन्सर प्रतिबंधक लस मोफत देण्याचा उपक्रम.
क्षेत्रात प्रगती साधण्यासाठी मैलाचा दगड किंवा बेंचमार्क ठरतील अशा वास्तू शहरात साकारल्या गेल्या. नाशिकच्या सौंदर्यात, प्रगतीत आणखी भर घालण्यासाठी नाशिकच्या काही वास्तू आपली कात टाकून नव्यानं पुन्हा दिमाखात उभ्या राहणार आहेत. त्यात आहे नाशिक शहरात अडोतीस वर्षापूर्वी बांधण्यात आलेला स्वातंत्र्यवीर सावरकर जलतरण तलाव. अनेक उत्तम जलतरणपटू या जलतरण तलावानं घडवले. त्याचबरोबर स्विमिंगची आवड असणाऱ्यांनाही या जलतरण तलावानं आनंद दिला. आता मात्र स्वातंत्र्यवीर सावरकर जलतरण तलाव अधिक सुसज्ज आणि अत्याधुनिक सुविधांनी सज्ज व्हावा याकरता माननीय आमदार देवयानीताई फरांदे यांच्या प्रयत्नातून शासनाच्या मूलभूत सुविधा योजनेअंतर्गत तीन कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. आणि आता या स्वातंत्र्यवीर सावरकर जलतरण तलावाचं भूमिपूजन सर्व मंत्री महोदयांच्या उपस्थितीत आपल्या महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते करण्यात येत आहे.
टाळ्यांच्या गजरात आपण आभार मानूया. यानंतर नर्सिंग हॉस्टेल, सिव्हिल हॉस्पिटल परिसर.
रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हे ब्रीद जपणाऱ्या आणि इस्पितळामध्ये रुग्णांची मनापासून सेवा करणाऱ्या नर्सेसना प्रशिक्षण देणाऱ्या शासकीय नर्सिंग कॉलेज उभारण्यासाठी राज्याच्या आरोग्य विभागाकडून तीन कोटी रुपयांचा निधी माननीय आमदार देवयानीताई फरांदे यांच्या प्रयत्नांमुळे मंजूर करण्यात आला आहे. आणि आता या इमारतीचं भूमिपूजन सर्व मंत्री महोदयांच्या उपस्थितीत आपल्या महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते करण्यात येत आहे.
धन्यवाद. यानंतर प्रमोद महाजन गार्डन उद्यान.
शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये असलेलं आणि अबालवृद्धांच्या आवडीचं ठिकाण म्हणजे प्रमोद महाजन गार्डन. या गार्डनचं नूतनीकरण करण्यासाठी आणि त्याला अधिक आकर्षक बनवण्यासाठी पाच कोटी रुपयांचा निधी शासनाच्या मूलभूत सुविधा योजनेअंतर्गत माननीय आमदार देवयानीताई फरांदे यांच्या प्रयत्नांमुळे मंजूर केला गेला आहे. आणि याही कार्याचं भूमिपूजन आता सर्व मंत्री महोदयांच्या उपस्थितीत आपल्या महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते करण्यात येत आहे.
प्रमोद महाजन गार्डन याचं ऑनलाईन इथे भूमिपूजन आणि यानंतर अभिनव भारत मंदिर.
धार्मिक पौराणिक वारसा असलेल्या नाशिकला ऐतिहासिक वारसा देखील आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात अभिनव भारत मंदिर हे क्रांतिकारकांसाठी जणू मंदिरच होतं. जॅक्सन वधासह अनेक क्रांतिकारी घटनांच्या नियोजनांची साक्ष देत अभिनव भारतची ही वास्तू उभी आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांची ही तर कर्मभूमी आहे. अभिनव भारतची ही दुर्लक्षित राहिलेली वास्तू आता पुन्हा नव्यानं दिमाखात उभी करण्यासाठी आणि येणाऱ्या नव्या पिढीला आपल्या क्रांतिकारकांच्या महान कार्याची ओळख होण्यासाठी या वास्तूच्या नूतनीकरणाची गरज ओळखून शासनाच्या पर्यटन विभागाकडून माननीय आमदार देवयानीताई फरांदे यांच्या प्रयत्नातून सहा कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आणि आज या वास्तूच्या नूतनीकरणाचं भूमिपूजन सर्व मंत्री महोदयांच्या उपस्थितीत आपल्या महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते करण्यात येत आहे.
यानंतर संत गोरोबा काका मंदिर, कुमार समाज.
त्यांच्या विठ्ठल भक्तीचं स्मरण प्रत्येकाला राहावं याकरता संत शिरोमणी गोरोबा काका कुंभार यांचं सुरेख सभागृह नाशिकमध्ये उभं राहणार आहे आणि यासाठी पर्यटन विभागाकडून एक कोटी दहा लक्ष रुपयांचा निधी माननीय आमदार देवयानीताई फरांदे यांनी प्रयत्नपूर्वक मंजूर करून घेतला आणि आज या वास्तूचं भूमिपूजन सर्व मंत्री महोदयांच्या उपस्थितीत आपल्या महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते करण्यात येत आहे.
यानंतर अटल दिव्यांग भुवन, इंदिरानगर.
समाजातल्या प्रत्येक घटकांपर्यंत सुविधा पोहोचल्या तरच त्या शहराची खऱ्या अर्थानं प्रगती होते. हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून नाशिक महानगरपालिकेनं नाशिक पूर्व इथं प्रभाग क्रमांक तेवीस मध्ये सर्वे नंबर आठशे सहा मध्ये दिव्यांगांसाठी अटल स्वाभिमान भवन हे शिक्षण प्रशिक्षण सेवा सुविधा केंद्र उभारण्यात आलं आहे. दिव्यांगांना स्वावलंबी बनवण्यासाठी इथं प्रशिक्षण दिलं जाणार आहे. नाशिक महानगरपालिकेनं यासाठी सतरा कोटी एकोणनव्वद लाख सदुसष्ट हजार नऊशे एकोणचाळीस रुपये इतका निधी उपलब्ध करून दिला.
पाच हजार ऐंशी चौरस मीटर इतक्या विस्तीर्ण क्षेत्रावर ही प्रशिक्षण इमारत नाशिकच्या मुंबई नाका या मध्यवर्ती भागात उभारण्यात आली आहे. दिव्यांगांच्या प्रशिक्षणासाठी अत्याधुनिक सोयीसुविधांनी सुसज्ज असलेलं हे प्रशिक्षण केंद्र नक्कीच दिव्यांगांसाठी नवी दिशा देणारं ठरेल यात शंकाच नाही. आज अतिशय आनंद होतोय की या प्रकल्पाचं लोकार्पण सर्व मंत्री महोदयांच्या उपस्थितीत आपल्या महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते करण्यात येत आहे.
यानंतर छत्रपती शिवाजी.
मंत्री माननीय गिरीशभाऊ महाजन साहेब यांच्या माध्यमातून तसेच आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या प्रयत्नातून साकारतोय प्रभू श्रीरामांचे तब्बल सत्तर फूट उंचीचे पूर्णाकृती शिल्प. सात मजली इमारतीच्या उंची इतक्या या भव्य शिल्पासाठी पाच कोटींचा निधी मंजूर करण्यात आला. या कामामुळे हिंदू धर्माची पताका आणखी उंचावणार आहे. शिवाय पंचवटीत पर्यटकांची संख्याही वाढण्यास मदत होईल. महत्वाचे म्हणजे प्रभू श्रीरामचंद्रांच्या या भव्य आणि आकर्षक शिल्पामुळे पंचवटीच्या सौंदर्यात भर पडणार आहे आणि धार्मिक पर्यटनास चालना मिळणार आहे.
धन्यवाद. या
पाण्याची गैरसोय टाळण्यासाठी जलकुंभांबरोबरच स्वर्गीय सुरेश मानकर या जलकुंभाचं देखील नूतनीकरण केलं गेलं आणि आज त्याचं लोकार्पण सर्व मंत्री महोदयांच्या उपस्थितीत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संपन्न होत आहे. भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी या नावानं जलकुंभाचं नव्यानं बांधकाम करण्यात आलं. तसंच जलशुद्धीकरण केंद्रापासून हे जलकुंभ भरण्यासाठी ट्रान्समिशन पाईपलाईनद्वारे याची जोडणी देखील करण्यात आली. आज या जलकुंभाचं लोकार्पण सर्व मंत्री महोदयांच्या उपस्थितीत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते संपन्न होत आहे.
आणि इथे ऑनलाईन भूमिपूजन सोहळा आणि लोकार्पण सोहळा संपन्न होतोय. सर्व
दोन सर्वे नंबर तेराशे अठ्ठावीस पब्लिक सात इथं छत्रपती शिवाजी महाराज ब्रह्मा स्पोर्ट क्लब क्रीडा संकुल हे प्रशस्त कबड्डी स्टेडियम तयार करण्यात आले. नाशिक महानगरपालिकेतर्फे सुमारे तीन कोटी रुपये इतका निधी या स्टेडियमसाठी मंजूर करण्यात आला. इथे खेळाडूंसाठी निवासी इमारत देखील उभारण्यात आली आहे. आज अतिशय आनंद होतोय की या प्रकल्पाचं लोकार्पण सर्व मंत्री महोदयांच्या उपस्थितीत आपल्या महाराष्ट्राचे माननीय उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या हस्ते करण्यात येत आहे.
यानंतर चौऱ्याऐंशी स्मार्ट स्कूल.
स्मार्ट शहराबरोबरच शासकीय शाळांचे क्लासरूम.
कर्मचाऱ्यांची गैरसोय होत होती. म्हणूनच माननीय आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या प्रयत्नातून पोलीस हाऊसिंग माध्यमातून पाच कोटी निधी मंजूर करून एक सुसज्ज सर्व सोयी सुविधा असलेलं सातपूर पोलीस स्टेशन उभं राहिलं. गंगापूर रोड येथील शंकराचार्य न्यास संचलित सर्व नाशिककरांचे श्रद्धास्थान श्री बालाजी मंदिर येथे भक्तांसाठी सर्व सोयी सुविधा करण्यासाठी माननीय आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या प्रयत्नातून नऊ कोटींचा निधी मंजूर झाला. त्यातूनच भक्त निवास आणि इतर सुविधांचा पहिला टप्पा पूर्ण झाला आहे. नाशिकमधील गोवर्धनजवळ जलालपूर येथे पुलाच्या बांधकामासाठी दहा कोटी निधीची तरतूद माननीय आमदार सीमाताई महेश हिरे यांच्या प्रयत्नातून उपलब्ध झाली आहे. नवीन नाशिक सिडको येथील अनेक वर्षांचा सेंट्रल पार्कचा प्रलंबित प्रश्न मार्गी लागला. छत्रपती शिवाजी महाराज उद्यानाच्या पहिल्या टप्प्याचे बांधकाम पूर्ण झाले आहे. त्यामध्ये जॉगिंग ट्रॅक, ओपन थिएटर, लहान मुलांसाठी खेळणी आणि आता दुसऱ्या टप्प्यासाठी साडेसोळा कोटींचा निधी मंजूर झाला. पश्चिम मतदारसंघातील रहिवाशांच्या सुरक्षेखातर माननीय आमदार सीमाताई हिरे यांच्या आमदार निधीतून एक कोटी रुपयांचे सीसीटीव्ही कॅमेरे विविध महत्त्वाच्या ठिकाणी लावण्यात येणार आहे. त्याच उपक्रमाचा शुभारंभ महाराष्ट्र राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या हस्ते आज होत आहे. गाड्या झाल्या पाहिजे.
सगळ्या नागरिकांनी थोडं पत्रकारांना सहकार्य करावं. आजच्या नाशिक नगरीमधल्या विविध कामांच्या लोकार्पण व भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्ताने व शासनाच्या विशेष निधीमधून तयार करण्यात आलेल्या ह्या निळ्या बसस्थानकाचं लोकार्पण करण्यासाठी आलेले आपल्या सर्वांचे लाडके लोकनेते, ज्यांनी ज्यांना महाराष्ट्रामध्ये विकास पुरुष म्हणतात, त्यांची जात म्हणजे विकास आणि दिलेला शब्द पाळणं म्हणजे त्यांचा धर्म आहे आणि प्रशासनावरती उत्तम पकड असलेले आम्हा सर्वांचे मार्गदर्शक, महाराष्ट्राचे अनेक युवकांचे प्रेरणास्थान, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री नामदार डॉक्टर देवेंद्रजी फडणवीस साहेब, व्यासपीठावरती उपस्थित ओबीसीचे नेते, आमचे मार्गदर्शक अन्न व नागरिक पुरवठा मंत्री आदरणीय नामदार छगनरावजी भुजबळ, ज्यांनी नाशिकचं पालकमंत्रीपद मागच्या पाच वर्षामध्ये लिलिया पेललं, ते आपल्या सर्वांचे लाडके मंत्री, ग्राम विकास व पर्यटन मंत्री नामदार गिरीशजी महाजन साहेब, आपल्या नाशिकचे लाडके पालकमंत्री आदरणीय दादाभाऊ भुसे साहेब, खासदार हेमंतरावजी गोडसे, आमदार सीमाताई हिरे.